हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मिठाईवाल्याच्या दुकानात जसा भेटतो ना तसा मैसूर पाक अगदी सोप्या पद्धतीमध्ये दाखवलेला आहे. बघू शकता मस्त अशी जाळी आपली नाही ते सुटलेली आहे. तुम्हाला आहे ना मी मैसूर पाक आपला कसा झाला आहे ना हाही दाखवते. हे बघा मस्त अशी आतून आहे ना जाळी सुटलेली आहे आणि अगदी तोंडात टाकताच विरगळणारा आपला मैसूर पाक आहे ना ते तयार झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर इथे ना मी ह्या डब्याचं आहे ना माप घेतलेलं आहे, तर तुम्ही कोणत्याही कपने का नाही माप घेऊ शकता. तर इथे एक डब्बा आहे ना तूप घेतलेला आहे आणि तूप नेहमी ना गरम करूनच घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित परफेक्ट असं माप होतं. आणि तोच डब्बा आहे ना त्याचा एक डब्बा आपलं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच्यातलं जे तूप आहे ना ते अर्ध आहे ना मी बेसन पीठमध्ये टाकणार आहे आणि छान असं हे आपण मिक्स करून घेणार आहे. बघू शकता अर्ध्या तुपाचा वापर आपण आत्ता केलेला आहे, अर्ध्या तुपाचा वापर आपण नंतर करणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. खूप सुंदर घरच्या घरी मैसूर पाक आहे ना होतो. ह्या दिवाळीला नक्की करून बघा. हे बघा छान अशी स्मूथ अशी पेस्ट झालेली आहे. बेसन पीठ आहे ना चाळून घ्यायचं, म्हणजे अशा गुटळ्या होणार नाहीत. आता आपण आहे ना कढईमध्ये ना अगोदर पाक बनवून घेऊयात. तर त्याच डब्याने ना एक डब्बा आहे ना साखर घेतलेली आहे आणि साखर आपली फक्त भिजेल एवढंच पाणी टाकायचं. हे बघा एवढंच, अगदी परफेक्ट असं माप आहे. एक डब्बा तूप, एक डब्बा साखर आणि एक डब्बा बेसन पीठ. आता तुमच्याकडे जे भांडं असेल त्या भांड्याने तुम्ही हे करा. आता इथे आपला पाकही आपला आहे ना उकळायला ठेवलेला आहे. तोपर्यंत इथे माझ्याकडे ना एक टीन आहे केकचा, तर त्याला आहे ना थोडंसं असं आपण तूप लावून घेऊयात. हे अगोदरच करून ठेवायचं, म्हणजे नंतर ना आपल्याला आहे ना गडबड होणार नाही. आता इथे जर असं टीन नसेल तर तुम्ही स्टीलचा आपला कुकरचा डब्बा असेल तेही वापरू शकता, कोणतंही स्टीलचं भांडं किंवा ताटामध्येही हे करू शकता. हे बघा छान अशी पाकाला आपल्या आहे ना उकळी आलेली आहे. तर हा पाक आहे ना आपल्याला एक तारी बनवायचा आहे. आता ह्याच्यामध्ये ना थोडासा माझ्याकडे ऑरेंज कलर आहे, अगदी चिमूटभर असा टाकलेला आहे. पिवळा कलर असेल तर चांगलंच आहे, किंवा कलर नाही टाकला ना तरीही चालतो. आणि बघू शकता पाक आपला आहे ना छान असा एक तारी पाक आहे ना तुम्हाला दाखवते. हे बघा ह्या पद्धतीने चेक करायचं, अशी हातावरती तार आहे ना आपल्या अशी एक लाईन आली पाहिजे. तर हे बघा व्यवस्थित असा आहे ना आपला आता पाक झालेला आहे. आता आपण जे तूप आणि बेसन पीठ जे कालवून घेतलेलं आहे ना ते आपण आता ह्या पाकामध्ये ना टाकणार आहे. गॅस एकदम बारीकच ठेवलेला आहे. सगळं व्यवस्थित टाकलं आहे आणि व्यवस्थित आहे ना एकसारखं हलवत राहायचं. मैसूर पाक बनवताना ना जास्त हलवायला म्हणजे नाही का हात जरा अवघडून येतो, एकसारखं हलवायला लागतं, त्याच्यामुळे हात अवघडू शकतो, पण काही हरकत नाही. खूप सुंदर असा आपला मैसूर पाक होतो. एकसारखं हलवत राहायचं. गॅस मिडियम ठेवलेला आहे. आपल्याला बेसन पीठ आहे ना छान असं भाजलं गेलं पाहिजे आणि जेवढं छान असं आपण भाजून आहे तेवढी छान अशी जाळी पडते. तर बघू शकता, तुम्हाला दिसत असेल. आता ह्याच्यामध्ये ना 1-2 चिमूट वेलची पावडर टाकणार आहे आणि व्यवस्थित असं एकजीव करून घेऊयात. सतत हलवत राहायचं हे, अगदी 1-2 मिनिटही थांबायचं नाही. आता इथे राहिलेलं जे तूप आहे ना ते गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यातलं अर्धा तूप आहे ना मी आता टाकलेलं आहे. तर तूप टाकल्यानंतर पण बघू शकता मस्त अशी आपली जाळी आपल्या पाहू शकता हे बॅटर जे तयार झाले ते किती असं जाळीदार असं हलकं फुलकं तयार होतं आहे. व्यवस्थित असं आपण पुन्हा भाजून घेऊयात. आता जे राहिलेलं तूप आहे ना ते आपण टाकूयात. तर ह्याच पद्धतीने ना मी सगळं तुपाचा आहे ना वापर केलेला आहे आणि छान असं आपलं पीठ आहे ना आपलं भाजलेलं आहे, एकदम मैसूर आपला आहे ना होईल तयार, एवढं छान असं झालेलं आहे. मस्त व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण आहे ना गॅस बंद केलेला आहे. आता व्यवस्थित असं हे आपण मिक्स केलेलं आहे. तर बघू शकता किती छान अशी जाळी सुटलेली आहे. तुमच्या लक्षातच येईल किती परफेक्ट असा आपला आहे ना मैसूर पाक झालेला आहे. आता आपण ज्या भांड्याला तूप लावून घेतलेलं आहे ना त्याच्यामध्ये आपण हे टाकून घेऊयात आणि व्यवस्थित असं आहे ना हे सेट करून घेऊयात. हे बघा, आणि गरम गरमच आहे तोपर्यंतच आहे ना उलटण्याने आपल्याला हे छान असं सेट करून घ्यायचं आहे. पाहू शकता छान असं प्लेन असं करून घेऊयात. तर पाहू शकता मस्त जाळी अशी सुटलेली आहे आणि एक 10 मिनिट आहे ना ह्याला आपण थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. भांडं गरम झालेलं आहे. आता एक 10 मिनिट आहे ना आपण ह्याच्यावरती आहे ना जी मी कढईमध्ये जे बनवलेलं आहे ना ती कढई तशी पलटी करून ठेवणार आहे, कारण कढई आपली आहे ना अशी गरम आहे आणि त्या गरम हीटमुळे ना आपला जो मैसूर आहे ना तो अजून छान असा नाही का असा कलर छान बेक होईल मस्त. हे बघा 10 ते 15 मिनटं ते झाकून ठेवलेले आहे. आता आपण 15 मिनिटं झालेले आहेत, अजून हे आपलं गरमच आहे. तर गरम आहे तोपर्यंतच आपण ह्याला आहे ना कट मारून घ्यायचे. आता मी असे उभे छान असे कट मारून घेतलेले आहेत. तर बघू शकता मस्त असा आपला मैसूर आहे ना तयार झालेला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.